तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं मिनी ब्लॉगमध्ये. आज आपण ऐतिहासिक जागा बघण्यासाठी लोणार सरोवर हे भारतातील महाराष्ट्र राज्यामधील बुलढाणा जिल्ह्यातले खाऱ्या पाण्याचे जगातील तिसऱ्या क्रमांकाचे सरोवर आहे. याची निर्मिती फार वर्षापूर्वी एका उल्कापिंडामुळे झाली. सरासरी याची खोली 137 मीटर आणि पृष्ठभागाचे क्षेत्रफळ 1.13 चौरस मीटर. सरोवरचे वय 5,70,000 वर्ष किंवा 47 इतके वर्ष दर्शवण्यात आले आहेत. अमेरिकेतील स्मिथसोनियन संस्था USA United state geographical survey तसेच भारतातील geological society of India, physical research laboratory India, Kharagpur यासारख्या संस्थांनी या सरोवरचे बरेच संशोधन केले आहे. आता महाराष्ट्रातील नांदूर मध्यमेश्वर नंतर लोणार सरोवर हे दुसरं रामसर पाण्याचे ठिकाण ठरले आहे.